नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
नेहमीच आपल्या स्मरणात राहतील. शूरवीर संदीप गायकर लढले देशासाठी, धारातीर्थी पडले. संदीप गायकर अमर रहे. त्यांच्या सन्मानार्थ आता गार्ड ऑफ ऑनर या ठिकाणी दिला जाईल. आणि खऱ्या अर्थाने या वीर जवानाने देशासाठी जे बलिदान दिले ते कधीच आपण विसरू शकत नाही. शूर संदीप गायकर लढले देशासाठी, धारातीर्थी पडले, अमर झाले. कीर्तीने भारत मातेचे सुपुत्र ते. त्यांच्या त्यागाची गाथा अमर राहील सदोदित. जयघोष करूया सदैव त्याच्या स्मरणासाठी या भारत
या ठिकाणी आलेले सर्वांचं या ठिकाणी आम्ही आपल्या सर्व सैनिक परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे हा शासकीय इतमात होणारा कार्यक्रम असल्याने त्या ठिकाणी
या वीर जवानाने देशासाठी जे बलिदान दिले ते कधीच विसरले जाणार नाही. त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरले जाईल. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. त्यांची प्रेरणा आमच्या संपूर्ण परिसराला सदैव एक. त्याचप्रमाणे या ठिकाणी संपूर्ण परिसराच्या वतीनं त्यामध्ये पिंपळदरी, करंदी, गोटा, बेलापूर, बदगीर, ब्राह्मणवाडा या सर्वांच्या वतीनं आमच्या ब्राह्मणा गावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय सुभाष गायकर हे सर्वांच्या वतीनं भारतीय परंपरेनुसार या ठिकाणी अंत्यविधी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी शांतता बाळगावायची आहे, कोणी हलणार नाही. हिंदू संस्कृतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे या भारत मातेच्या कुशीमध्ये वीर जवान जड आहे, परंतु अभिमान आहे आमच्या संदीपचा, जो देशासाठी अमर झाला. सुवर्ण अक्षराने या महाराष्ट्राचा नव्हे तर देशाच्या इतिहासामध्ये आमच्या या मातेच्या सुपुत्राचं नाव अजरामर झालेला आहे. येथून पुढच्या काळामध्ये देशासाठी शहीद झालेल्या, अमर झालेल्या शूरवीरांच्या यादीमध्ये निश्चित आमच्या या शूरवीराचं नाव अमर झालेलं आहे. अशा या अमर स्वर्गीय संदीप गायकर या वीर जवानास
हो सर, हॅलो सर,
कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या मातोश्री आहेत सौभाग्यवती सरुबाई पांडुरंग गायकर, वडील आहेत पांडुरंग राजाराम गायकर. आणि खऱ्या अर्थाने इथून पुढील आयुष्य ज्या ताईला, ज्या या मातेच्या कन्येला संदीपच्या विना या ठिकाणी देशामध्ये राहावं लागणार आहे, असा वीर पत्नी दीपाली संदीप गायकर, त्यांचे सुपुत्र कुमार रियांश, दीड वर्षाचे हे बाळ आहे. या पुढील जीवनामध्ये संदीप गायकर यांची उणीव आम्हा सर्वांना निश्चितच भासणार आहे, परंतु सर्व तरुण, परिसरातील सर्व ग्रामस्थ या वीराच्या बलिदानातून प्रेरणा घेतील, भारत मातेसाठी अहोरात्र झटणाऱ्या सैनिकाच्या चरणावर त्यांच्या ऋणात राहणं पसंत करतील. अशा या शूर वीराच्या चरणावरती उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री आहेत, त्याचप्रमाणे आमदार साहेब आहेत, संगमनेर तालुक्याचे आमदार साहेब आहेत, त्याचप्रमाणे देशाचे काम करणारे आमच्या ब्राह्मणगावचे सुपुत्र आदरणीय शंकरराव गायकर साहेब आहेत, सर्व अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, सेना दलामध्ये सेवा करणारे सर्वच पदाधिकारी, पोलीस दलातील सर्व अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं.